नमस्कार, मी चंपतराव विश्वनाथराव डाकोरे, दिव्यांग व्रत निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने दिनांक चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जिल्हाधिकारी साहेब यांच्या नि-, निजी कक्षामध्ये सर्व यंत्रणेसोबत आणि दिव्यांग संघटनेसोबत बैठक घेण्यात आली. जिल्हाधिकारी साहेबांनी पंधरा दिवसाचा अवधी दिला आणि पंधरा दिवसाचा अवधी देऊन सुद्धा आजही त्या बैठकीची प्रोसिडिंग तयार झालेली नाही. आज मी जिल्हाधिकारी साहेबांना भेटायला गेलो, त्यांना सांगितलं तुमची मुदत संपत आली, आम्ही पंधरा दिवसाच्या तुमच्या मुदतीप्रमाणे वाट बघितली, आपण त्याचं प्रोसिडिंग जर तयार नसेल तर ते अधिकारी आम्हाला न्याय केव्हा देतील? मग त्यावेळेस त्यांनी प्रोसिडिंगसाठी संबंधित अधिकाऱ्याला आदेश दिले आणि प्रोसिडिंग देणार आहे. तरी आम्हाला दिव्यांगांना जर न्याय हक्क देता येत नसेल तर आम्ही स्वइच्छा मरण्याची परवानगीसाठी आम्ही बेमुदत धरणं आंदोलन केलं होतं. त्यामध्ये तुम्ही घेऊन बैठक घेऊन दिव्यांगाचे एकही प्रश्न जर सुटत नसतील तर आम्हाला पुढील आंदोलन घोषित करावं लागणार आहे. याबद्दल आम्ही एक सूचना करून आलो आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना शिव मॅडमला भेटून सुद्धा त्यांना सांगितलं की आम्ही आता तुमच्या टेबल धरून आंदोलन करणार आहोत. आमच्या प्रश्न जर तुमच्या बीडीओ साहेबांनी जर प्रश्न सुटत नसतील तर आम्ही तुमच्या कॅबिनमध्ये सर्व दिव्यांगाला घेऊन येण्याचा इशारा उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी शिव मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना देण्यात आलेला आहे. आणि जर आमचा या पंधरा आठ दिवसामध्ये तर निकाल नाही दिला तर आमचा दिव्यांगाचं आंदोलन आम्ही घोषित करणार आहोत.
मेन मागणी काय?
दिव्यांगांना ग्रामपंचायतचा निधी मिळत नसल्यामुळे आज मुखेड तालुक्यामध्ये सकनूर येथील दोन दिव्यांग तीन दिवसापासून उपोषणाला बसल्यानंतर त्या ग्रामसेवकाने त्याची दखल घेतली नाही. बीडीओ साहेबाला फोन केल्यानंतर बीडीओ साहेब म्हणतात ग्रामसेवक फोन उचलत नाही. डेप्युटी शिओ कापसे मॅडमला फोन केल्यानंतर त्यांनी बीडीओ साहेबाला सांगतो म्हणतात आमचा दिव्यांग बांधव जर पाच टक्के निधीसाठी जर आमरण उपोषण करून दिव्यांग हा झटके देत असतील आणि त्या दिव्यांगावर तुम्ही लक्ष देत नसाल तर आम्हाला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या दालनामध्ये जावंच लागणार आहे.